नमस्कार, Star Bharat News नाईन्टीनच्या डिजिटल वृत्तपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी योगिता आपल्यासोबत, तुमची आवाज देशाची आवाज. तर चला बघूया आजच्या विशेष बातम्या.
परिसरात संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. सतरा मार्चच्या राड्यामध्ये अनेक वाहनांची तोडफोड जाळपोळ करण्यात आली आहे. नागपूरमधील अकरा परिसरात सध्या संचारबंदी लागू करण्यात आली आहे. नागपूरच्या महाल परिसरामध्ये सतरा मार्च रोजी बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेने औरंगजेबाची कबर खोदून काढण्याच्या मागणीसाठी आंदोलन केले. तिथे हिरवी चादर व औरंगजेबाचा प्रतिकात्मक पुतळा त्यांनी पेटवण्याची अफवा पसरल्यामुळे हिंदू व मुस्लिम समाज आमोरासमोर आले व त्यातूनच तणावाचे चित्र निर्माण झाले. रात्री सात ते साडेसातच्या दरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये हिंसाचार निर्माण झाला. चिटणीस पार्क आणि भालदारपुरा या भागामध्ये जाळपोळ आणि दगडफेक झाली. दगडफेक करणाऱ्यांवर आवरण्याकरता गेलेल्या पोलिसांवर देखील दगडफेक झाली. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी नागपूर पोलीस उपायुक्तांनी कोतवाली गणेश कोतवाली गणेशपेठ, सक्करदरा, लकडगंज, पाचपावली, शांतीनगर, इमामवाडा, नंदनवन या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणाऱ्या परिसरामध्ये संचारबंदी म्हणजेच कर्फ्यू जाहीर करण्यात आला. या परिसरामध्ये तणावपूर्ण वातावरण असल्यामुळे शांतता आहे. या परिसरातील शाळांना सुद्धा सुट्टी जाहीर केल्याची माहिती जिल्हा अधिकारी यांनी दिली आहे. महाराष्ट्रामध्ये छावा चित्रपट प्रदर्शित झाला. संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेने बघितले की क्रूर औरंगजेबाने संभाजी महाराजांवर किती भयानक अत्याचार केला. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये क्रूर औरंगजेब याच्या विरोधामध्ये जनतेच्या मनात तीव्र संतापाची लाट निर्माण झाली. या होणाऱ्या हल्ल्यामध्ये पोलीस डिपार्टमेंटचे काही कर्मचारी व उपायुक्त देखील जखमी झाले. पोलीस उपायुक्त निकेतन कदम दंगा थांबवण्याच्या प्रयत्नात जखमी झाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शांती व सुव्यवस्था राखावी म्हणून दंगा थांबवण्याकरिता पोलीस आयुक्तांना जे करावे लागेल ते करा असे आदेश दिले. दंग्यामध्ये जखमी झालेल्या उपायुक्त निकेतन कदम यांना मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्हिडिओ कॉलद्वारे विचारपूस करून शुभेच्छा दिल्या. नागपुरात झालेल्या दंग्यांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महाराष्ट्राचे ट्रान्सपोर्ट मिनिस्टर नितीन गडकरी यांचे काय म्हणणे आहे, बघूया पुढील व्हिडिओमध्ये.
सर. हो सर, कुऱ्हाडीचा घाव आहे सर, डीप आहे.
अच्छा, हातावर हातावर लागला?
येस सर, तळ हातावर आहे सर, डाव्या.
अच्छा, मग आता प्लास्टिक सर्जरी केली, काय केलं त्याच्यामध्ये?
हो सर, प्लास्टिक सर्जरी केली, पण लकीली सर काही नर्व्स वगैरे डॅमेज झाल्या नाही.
चलो, व्हेरी गुड. ठीक आहे, तुम्ही चांगलं तिथे समोर गेलात आणि सगळ्याचा सामना केला, त्याबद्दल तुमचं अभिनंदन आहे आणि आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत आणि लवकर लवकर तुम्ही ठीक व्हावं अशी आमची प्रार्थना आहे आणि अशाच प्रकारे नेहमी तुम्ही चांगलं काम कराल अशी बिलकुल ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
Thank you sir.
Okay, all the best, all the best.
Sir. Thank you sir.
Nagpur के महल इलाके में जिस प्रकार से तनाव की स्थिति निर्माण हुई, ये बहुत ही निंदनीय है. जिस प्रकार से कुछ लोगों ने पत्थरबाजी की है, पुलिस पर भी पत्थर फेंके हैं, ये बिल्कुल गलत है.
मैं स्वयं इन सारी घटनाओं पर नजर रखकर हूं. मैंने पुलिस कमिश्नर को यह कहा है कि कानून व्यवस्था बनाने के लिए जो भी कड़े से कड़े कदम उठाने की आवश्यकता हो, वो उठाए जाए और शांति को बनाया जाए. अगर कोई दंगा करता है, कोई पुलिस पर पत्थर फेंकता है, कोई समाज में तनाव निर्माण करता है, तो ऐसे सभी लोगों के ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई की जाए. और मैं सभी को अपील करता हूं कि नागपुर एक बहुत ही शांति प्रिय इस प्रकार की नगरी है. यहाँ की शांति भंग न हो, इस प्रकार से सभी लोगों ने व्यवहार और बर्ताव करना चाहिए और कोई भी अगर इस प्रकार से तनाव निर्माण करने का प्रयास करेगा तो उसके ऊपर बहुत कड़ी कार्रवाई की जाएगी.
नागपूरमध्ये काही अफवा पसरल्यामुळे धार्मिक तणाव निर्माण होण्याची स्थिती निर्माण झाली आहे. या सर्व परिस्थितीमुळे नागपूरने नेहमी शांततेचा इतिहास हे नागपूरची विशेषता राहिलेली आहे. माझी सर्व बांधवांना विनंती आहे की त्यांनी कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये, शांतता प्रस्थापित करावी आणि कोणीही रस्त्यावर येऊ नये. सगळ्यांनी कायदा आणि व्यवस्थेला सहकार्य करावं आणि सलोख्याचं आणि सौहार्दाचं वातावरण ठेवण्याची नागपूरची जी परंपरा आहे त्या परंपरेनुरूप आपला व्यवहार करावा. ज्या ज्या लोकांनी चुका केल्या असतील किंवा ज्यांनी गैरकायदेशीर कृत्य केले असतील त्यांच्यावर सरकार कारवाई करेल असा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. माननीय मुख्यमंत्र्यांनाही या संबंधातली सर्व माहिती मिळालेली आहे. त्यामुळे आपण कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता आपण सगळ्यांनी सहकार्य करावं आणि प्रेमाचं, सौहार्दाचं उत्तम वातावरण ठेवण्याकरता मदत करावी, पोलिसांना मदत करावी असं माझी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती आहे. नमस्कार.
अशा आणखी नवीन सनसनी बातम्यांकरता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.